Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. SAMEER इथून केंद्र सरकारी नोकरीची नोटिफिकेशन आलेली आहे. वेतनही खूप चांगलं असणार आहे आणि रेग्युलर पर्मनंट स्वरूपाची ही नोकरी असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स या चॅनलवर नवीन आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. SAMEER म्हणजे Society of Applied Microwave Electronics Engineering and Research. तर हे पवईला IIT campus आहे मुंबईला. आपण पाहू शकतो, SAMEER is looking for sustainable person with following positions at Mumbai, Chennai and Kolkata. म्हणजे ही जी वेकन्सी आहे ही मुंबई, चेन्नई आणि कलकत्ता या सेंटर्सवरनं आलेली आहे. पहिली आहे एक unreserved account officer, pay level 10 असणार आहे. इनिशियल पे तुम्ही पाहू शकता 56,100, level 10, cell 1, plus allowances applicable. Allowances पण असतील. Mode of recruitment direct recruitment आहे, deputation absorption basis. 35 years upper age limit असणार आहे आणि qualification degree in commerce from a recognized university and competence in computer operation. Desirable post graduation असणार आहे, डिप्लोमा इन फायनान्स मॅनेजमेंट. आणि एक्सपिरियन्स तुम्ही पाहू शकता, 10 वर्षाचा वर्किंग एक्सपिरियन्स फायनान्स आणि accounts, auditing, finalization of account, settlement of staff benefit, income tax, TDS related work in government office, PSU, autonomous institute of public body or commercial organization for repute, knowledge of government rules and regulation. त्यानंतर हे ट्रेनिंग इन म्हणजे ट्रेनिंग इन the sense तुमचं एक्सपिरियन्स बघत आहे, एक्सपिरियन्स मागत आहे, ठीक आहे. त्यानंतर पे मॅट्रिक्स खूपच चांगला आहे आणि लोकेशन मुंबई असणार आहे. लोअर डिव्हिजनल क्लर्क आहे, दोन अनरिझर्व, एक OBC आहे. तुम्ही पाहू शकता कसं तिथे पे लेवल 2 पे मॅट्रिक्स असणार आहे आणि इनिशियल पे 19,900 असणार आहे आणि अलाउन्सेस ॲप्लिकेबल असणार आहे. डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे, 25 वयोवर्षे आणि 12वी पास, रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं, टायपिंग आलं पाहिजे, कम्प्युटर नॉलेज असलं पाहिजे. डिझायरेबल तुम्ही वाचू शकता आणि प्लेसमेंट आहे मुंबई, चेन्नई, कोलकाता. त्याच्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ, एक अनरिझर्व, एक SC, level 1चं पेमेंट असणार आहे, 18,000 स्टार्टिंग असणार आहे, प्लस अलाउन्सेस असणार आहे. डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे, 25 इयर्स वयोवर्ष एज असणार आहे, upper age limit, matriculation qualification आणि मुंबई कोलकाता लोकेशन. त्याच्यानंतर हे जे वेकन्सीज आहे हे चेंज होऊ शकतात. लिंक ही ॲक्टिव्ह होणार आहे 1 ऑगस्टला आणि 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही भरू शकतात ॲप्लिकेशन फॉर्म. आता ॲप्लिकेशन ऑनलाईन सबमिट केल्यानंतर प्रिंटआउट काढायची आहे आणि स्वतः साईन करून परत सेल्फ अटेस्टेड कॉपीज जॉईन करून ॲप्लिकेशन तुम्हाला स्पीड पोस्टनी Registrar, Society of Applied Microwave Electronics Engineering and Research, SAMEERला IIT campus, Powai, मुंबईला पाठवून द्यायचं आहे आणि 15 सप्टेंबरच्या आत हे हार्ड कॉपी तुमची गेली पाहिजे. आता तुम्ही एनवलपवर लिहायचं आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर, नाव आणि कोड ऑफ पोस्ट. वरती पोस्ट दिला आहे, त्याला कोड दिलेले आहेत, ते तुम्ही लिहायचे आहे. जे वेळेत येतील ॲप्लिकेशन तेच ॲप्लिकेबल असतील. नंतरचे जे ॲप्लिकेशन रिसीव्ह होतील ते ते कन्सिडर करणार नाहीत. त्याच्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन पाहून ते तुम्हाला इंटरव्ह्यू किंवा रिटन टेस्ट किंवा स्किल टेस्टला बोलवतील based on number of application received. त्याच्यानंतर इनकम्प्लीट ॲप्लिकेशनला ते केटर करणार नाही, ते तुम्हाला एंटरटेन करणार नाही. आणि तुम्ही जेव्हा स्किल टेस्ट, इंटरव्ह्यू, रिटन टेस्टसाठी बोलवलं जाईल तेव्हा तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॅरी करायचे आहेत, द्यायचे नाही आहेत, कॅरी करायचे आहेत दाखवायला. तर तुम्ही पाहू शकता इथे डॉक्युमेंट्स दिलेले आहे, कोणते कोणते जरुरी आहे ते आणि कॉमन इन्स्ट्रक्शन्स आहे ते तुम्ही वाचू शकता. एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे 5 years for SC ST, 3 years for OBC, 10 years for PWD. Additional 5 years PWD जर कॅटेगरीचा कॅन्डिडेट असेल तर. SC STचं असेल तर अगेन प्लस 5 इयर्स म्हणजे 10 प्लस 5 15 आणि OBC कॅटेगरीचं असेल तर 10 प्लस 3 इयर्स, असे 13 इयर्सचं एज रिलॅक्सेशन भेटेल आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी पण 3 इयर्सचं एज रिलॅक्सेशन असेल. ॲप्लिकेशन फी हे ₹200 आहे. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा मग पेमेंट गेटवे जे असेल, म्हणजे ऑनलाईन तुम्ही जे पे करत असाल ते. SC ST female candidates, person with disability, ex serviceman candidature shall pay the application fee ₹50. ती पण ऑनलाईन भरायची आहे तुम्हाला आणि रिफंडेबल नाही आहे ही फी. आता वरती अलाउन्सेसबद्दल बोलत होतो आपण. अलाउन्सेस म्हणजे काय? डिअरली अलाउन्स असतो, HRA असतो, TA असतो, असे वेगवेगळे अलाउन्स असतात. त्याच्यानंतर मेडिकल फॅसिलिटी असते. त्यानंतर अकोमोडेशन असतं, तुम्हाला राहायला देतात घर. रिटायरमेंट पण फॅसिलिटीज असते न्यू पेन्शन स्कीमनुसार. आता जे Candidates मुंबई, चेन्नई, कोलकाता, विशाखापट्टणमला ट्रान्सफर झाले आहे त्यांना centre concern as necessary means सेंटरला हे करायचं आहे, जाऊन रिपोर्ट करायचं आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण असतं आणि fix term on consolidated remuneration पण असतं. अपॉइंटमेंट्स म्हणजे त्यांचं जर मध्ये ठरलं की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही अपॉइंटमेंट करायची आहे, सध्या ही परमनंटच आहे, पण जर समजा काही प्रॉब्लेम आला आणि जर त्यांनी कॉन्ट्रॅक्च्युअलवर ही वेकन्सी केली तर तो पण राईट त्यांच्याकडे आहे. सध्या ही परमनंट वेकन्सी म्हणूनच त्यांनी ॲडव्हर्टिजमेंट काढलेली आहे. त्याच्यानंतर बाकी तुम्ही पाहू शकता नॉर्मल इन्स्ट्रक्शन्स आहे. इथे तुम्ही पाहू शकता रिझर्व कॅन्डिडेटसाठी इन्स्ट्रक्शन्स आहे.
OBCसाठी सर्टिफिकेट प्रोड्यूस करायचं आहे तुम्हाला. हे डिक्लेरेशन आहे. हे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना कामास येणारे फॉर्म आहेत, तर हे तुम्ही वाचू शकता. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. I hope मी सगळे इम्पॉर्टंट पॉईंट कवर केलेले आहे. I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.